तुम्हाला वेळ नाहीये एक्सरसाइज करण्यासाठी, ठीक आहे. तुम्हाला अजिबातच दिवसभर तुमचा जॉब असतो किंवा तुम्हाला इतके कामं असतात की तुमच्यासाठी तुम्हाला वेळच नाहीये. पण मग तुम्हाला फॅट पण कमी करायचं, तुमचा पोटाचा घेर पण खूप जास्त वाढलेला आहे, मांड्यांची साईज पण खूप जास्त वाढलेली आहे, तर ती कमी करण्यासाठी आम्ही वेळ कसा काढायचा, आमच्याकडे वेळच नाहीये. तुम्ही तुमच्यासाठी ना आज अशा एक्सरसाइज घेऊन आलेली आहे की हे तुम्हाला रात्री तुम्ही जेव्हा पण झोपायला जाताय ना तेव्हा तुम्ही ह्या करू शकता. जस्ट 15 मिनटं 10 मिनटं तुम्ही तुमच्यासाठी एवढा वेळ जेवण झाल्यावरती प्रत्येक लेडीजला किंवा जेंट्सला जेवण झाल्यावरती हा वेळ आपण काढतो स्वतःसाठी. जस्ट आपण TV बघत बघत किंवा मोबाईल बघत बघत किंवा समोरच्या व्यक्तीसोबत आपण गप्पा करत 10-15 मिनटं आपले 20 मिनटं असेच जातात. तर तो टाईम आपण आपल्यासाठी घालवतो, जस्ट TV बघतोय किंवा कोणाशी बोलतोय, तो वेळ आपण स्वतःला एक एक्सरसाइजमध्ये पण द्यायचा आहे आणि तो टाइमपास देखील आपल्याला करायचा आहे. त्याच्याने इतका फायदा होणार आहे ना तुम्हाला, तुमचं डायजेशन तुमचं सुधारणार आहे. तुम्हाला कितीही दिवसभर तुम्ही स्ट्रेस घेतलेला आहे, काम आहे, लोड आहे, खूप जास्त आहे, चिडचिड होते तुमची, तुम्हाला झोप येत नाही रात्रीची, तर हे प्रॉब्लेम तुमचे पहिले सॉल्व्ह होणार आहेत. तुम्हाला शांत रिलॅक्स झोप लागणार आहे. का तर तुम्ही 10 मिनटं जेवण झालेलं आहे ना तर तुम्ही खूप मस्त तुमची एक्सरसाइज केलेल्या आहेत, बॉडीला ॲक्टिव्ह केलेलं आहे, त्याच्याने तुमचे मसल्स, तुमची बॉडी पूर्ण ॲक्टिव्ह झालेली आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला थकवा जाणवणार, तुमचं घाम निघणार, तर तुम्हाला आरामात झोप लागते. आता झोप चांगली झाली की ॲटोमॅटिक आपला फॅट कमी होतो. झोप आपल्याला खूप शांत झोप पाहिजे असते आणि आजच्या ज्या एक्सरसाइज आहेत ना त्यांनी झोप देखील चांगली लागणार आहे, पहिले सांगितलं. आता याच्याने फॅट कसा कमी होणार की काय असतं ना, आता मी जाऊ दे, मी सकाळी करते बरं का हे 20 मिनटं मी एक्सरसाइज करते किंवा मी अर्धा तास चालून येते, म्हणून मला याची काही आवश्यकता नाही आहे. पण काय असतं ना, तुम्ही सकाळी जर 20 मिनटं स्वतःला देताय किंवा अर्धा तास चालून येताय तरी देखील तुम्ही रात्रीच्या जर ह्या स्टेप केलेल्या आहेत ना तुम्हाला अजून चांगला रिझल्ट भेटेल. का तर तुम्ही दिवसभर जे पण खाताय सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत त्याच्यामध्ये तुम्ही खूप ॲक्टिव्ह असता, दिवसभर काम करता, त्याच्यामध्ये तुमच्या कॅलरीज बर्न होतात. पण रात्री तुम्हाला न खाल्ल्याने झोप लागत नाही आणि खाल्ल्याशिवाय तुम्हाला जमत नाही, थोडंफार खाऊन तुमचं पोट भरत नाही आणि तुम्हाला झोप लागत नाही, असे पण खूप जास्त प्रॉब्लेम असतात. तर इथे आपल्याला जेवण पण चांगलं प्रॉपर घ्यायचं आहे रात्रीचं, आपलं मन देखील भरतं, पोट देखील भरतं आणि झोप पण कशी लागेल तर जेवण झालेलं आहे. पण मग प्रॉब्लेम कुठे येतो की रात्रीचं जास्त खाल्लं की दिवसभर तर ॲक्टिव्ह असल्यामुळे त्या कॅलरीज बर्न होतात आपल्या, पण रात्रीचं आपण थोडंफार जरी जास्त खाल्लं ना त्या कॅलरीज आपल्या आपण झोपलो ना तर त्या फॅटमध्येच कन्वर्ट होतात, मग त्याच्याने आपला फॅट लवकर कमी होत नाही. मग आपण झोपायला जातोय ना, आज ज्या आपण एक्सरसाइज आहे ना त्या आपल्याला डेली करायच्या आहेत, तुम्हाला इतका चांगला रिझल्ट भेटेल गॅरंटीने सांगते. तर चला पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
मीच आता बेडवरती आहे किंवा गादीवरती आहे, तिथेच तुम्हाला या एक्सरसाइज करायच्या आहेत. आता जेवण झालेलं आहे तुमचं 8-8:30 वाजता, तर तुम्ही 9:30 किंवा 10 वाजता झोपायला जाताय तेव्हा तुम्ही करू शकता. जस्ट 10 मिनटं अगोदर झोपायला जायचा, त्याच्या अगोदर 10 मिनटं करायच्या. आणि ह्या एक्सरसाइज करून झालेल्या आहेत किंवा एक्सरसाइज करायला घेतलेल्या आहेत त्याच्या अगोदर तुम्ही कोमट पाणी पिऊन देखील एक्सरसाइज करू शकता किंवा करून झाल्यावरती पण पिऊन झोपू शकता, जस्ट गरम पाणी. तर आता करायचं काय आपल्याला, सर्वप्रथम समोर TV चालू आहे आपली किंवा आपण कोणाशी बोलतोय, हात आपल्याला या पोझिशनला ठेवायचे. सिम्पल आहे, एकदम सिम्पल आहे, काहीच हार्ड नाही, सहज कोणीही करू शकतो. एजेड आहे तुम्हीही करू शकता, यंग आहात तुम्हीही करू शकता. जस्ट 1 2 3 4 5. दिसायला सोपं दिसतंय, जेव्हा कराल ना तेव्हा वाटेल अरे बापरे खूपच छान आहे, तर याच्याने तर पूर्ण मांड्यांवरती स्ट्रेस येतोय माझ्या असं वाटेल. जस्ट कंटिन्युअसली करत राहायचंय, करत राहायचं. जस्ट एक राऊंड तुमचा 40चा किंवा 50चा तुम्ही इथे काउंट देखील मनातल्या मनात करायचे. समोर तुम्ही टीव्हीही बघायची आहे आरामामध्ये आणि जस्ट करत राहायचंय, करत राहायचंय. जस्ट या पोझिशनला दोन्ही पायाला सोबत, आता एक एक पाय करून झाला ना त्याच्यानंतर आपल्याला दोन्ही पायाला सोबत जस्ट 1 2, पहिले स्लोमध्ये करायचं, नंतर हळूहळू स्पीड वाढवायचा. 2 3. इथे तुम्ही एवढे पण तुम्हाला पाय उचलता येत नाहीत ना इतके, तर तुम्ही जस्ट ह्या पोझिशनला 3, बेडवर आहेत ना आपण, गादीवर त्या आपले पाय घसरत जातात. 4 5 6 7 8 9 10. आता इथे स्पीड कसा वाढवायचा, जस्ट असं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 करत राहायचं कंटिन्युअसली फास्टमध्ये, मग नंतर करत राहायचं. इतका छान पोटावरती दाब येतो, मांड्यांवरती स्ट्रेस येतो आणि पोटाची जे आपण खाल्लेले आहे ना त्या कॅलरीज आपल्या बर्न होण्यासाठी आपल्याला मदत होते. आणि एक्स्ट्रा एक्स्ट्रा फॅट जो जमा झालेला असतो ना तो पण वितळायला आपल्याला रात्रीची खूप जास्त मदत भेटते. तर हे झाल्याच्या नंतर नेक्स्ट काय करायचं, जस्ट या पोझिशनला झालेलो आहे आपण आता. जास्त हालचाल पण शरीराची काहीच नाही आहे, पण मुवमेंट इतक्या छान आहेत ना एक्सरसाइजच्या खूप जास्त. जस्ट 1 2 3 4 5 6. इथे काय करायचं आपल्याला, या पोझिशनला तुम्ही पकडू शकता. याच पोझिशनला यायचं, जस्ट इथे श्वास सोडायचा आहे आणि इथे होल्ड करायचं, जस्ट 5 सेकंड काउंट करायचं, जस्ट 10 सेकंड आणि वापस इथे ब्रीद आउट करायचं.
आरामात आरामात करत राहायचं. 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 10 20. इथेच ब्रीथिंग केलेलं आहे आपण. पोट ऑटोमॅटिक आपल्या आतमध्ये गेलेलं आहे आणि होल्ड करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. इथे ब्रीद आउट. आता इथे पूर्ण पोट आपलं आतमध्ये गेलेलं आहे. किंवा आपण तोंडातनं पूर्ण श्वास बाहेर सोडल्यामुळे आपलं पोट आतमध्ये गेलं. आणि आपण जर याची डेली प्रॅक्टिस केली ना तर ऑटोमॅटिक आपलं पोट आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला मदतच भेटणार आहे. जस्ट डेली करत राहायचं. एक दिवस करून काहीच होत नाही, 4 दिवस करून काहीच होत नाही. जस्ट तुम्ही ॲटलिस्ट 15 दिवसाच्या नंतर, महिन्याभराच्या नंतर तुम्हाला इतका चांगला रिझल्ट भेटेल ना. रिझल्ट तर तसं तुम्हाला 2-4 दिवसातनंच तुमच्या कॅलरीज बर्न होणार, तुमचं पोट आतमध्ये जाण्यासाठी तुम्हाला वाटेल की कमी झाले कमी झाले, पण रिझल्ट चांगल्यात चांगला रिझल्ट पाहिजे तर एक महिनाभर तुम्ही स्वतःला हे करायचंच आहे. इथे होल्ड करून ब्रीद आउट करून रिलीज करायचं. आता या पोझिशनला आले. इथे काय करायचं, साईड फॅट. आता मांड्यांची साईज, पोटाचा घेर कमी होतोच आहे. या पोझिशनला आपल्याला नेक्स्ट साईड फॅट कमी करण्यासाठी जस्ट 1, जेव्हा आपले पाय ह्या साईडला गेले तेव्हा आपल्याला या साईडला इथे चिन लॉक करायचा प्रयत्न करायचा. 1 2 3. इतका आराम वाटतो ना, इतकं रिलीज वाटतं स्वतःला पण, असं वाटतं की कोणीतरी माझे हातपाय दाबून देते किंवा कोणीतरी माझी कंबर दाबून देते, इतकं रिलीज वाटतं आणि दिवसभराचा स्ट्रेस पण आपला निघून गेल्यासारखं आपल्याला वाटतं. 4 5 6 7 8 9 10. आता इथे आपल्याला इथे आलो आपण, ब्रीदिंग घ्यायची करून आणि इथे ब्रीद आउट करायचं. याच्याने पण आपल्या पोटावरती मस्त प्रेशर येते. बघा इतके छान छान स्टेप आहेत, बसल्या बसल्या आपण करू शकतो, हो की नाही. तर आता नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनला थोडंसं आपल्याला आपली अप्पर बॉडी उचलायची. मी तुम्हाला या साईडला करून दाखवते. हाताला इथे लॉक करून घ्यायचं, पाठ कंबर सरळ करायचा प्रयत्न करायचा थोडासा. आणि असं काहीच नाही की एक आपला फोकस ठेवायचा, टीव्हीच बघत आहोत आपण किंवा कोणाला बोलतच आहोत, तर एन्जॉय करत आपण हे करायचंय. जस्ट या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 and 20. Release.
इतकं छान आणि आपल्या बॉडीला स्वतःलाच आपल्याला चांगलं फील होतं जेव्हा आपण ही पोझिशन करतो. आता इथे अजून काय करायचं, या पोझिशनला आल्याच्या नंतर जस्ट या पोझिशनला इथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता इथे या पोझिशनला येतोय. जस्ट आपण पादहस्तासनमध्ये थोडंसं यायचं. याच्याने काय होतं, आपण जे पण काय खाल्लेलं आहे ना ते आपलं चांगलं डायजेस्ट होणार आहे. जस्ट या पोझिशनला थोडंसं आपल्याला या पोझिशनलाच बसायचं आणि त्याच्यानंतर हात इथे लॉक करून घ्यायचे. आता इथे पायाला थोडंसं जस्ट या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि रिलीज. मी प्रत्येक एक्सरसाइज जर 10 10 काउंट करून दाखवलेले आहेत ना, आणि मला स्वतःला जस्ट आता करताना इतका घाम निघालेला आहे, तर तुम्ही विचार करा इतक्या सोप्या सोप्या स्टेप आहेत आणि ह्या स्टेप तुम्ही जर 40-40चा राऊंड घेतलेला आहे तुम्हाला किती चांगला फायदा याच्याने भेटणार आहे. पूर्ण स्ट्रेस तुमचा निघून जातो. नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी आपल्याला काय करायचं, पूर्ण बॉडीला आपल्याला या पोझिशनला जस्ट 1 हळूहळू करायचं. कसं आहे, आपण जेवलेलं एका तासापूर्वी म्हणून घाई करायची नाही. 3 4 5. इथे तुमचे पाय जास्त गळून येतील तर तुम्ही 10 10 काउंट पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी करू शकता. नंतर याची क्वांटिटी वाढवायची. जस्ट रिव्हर्स राऊंड पण आपल्याला इथे सेम घ्यायचा आहे. 1 2 3 4 and 5. Just वापस आपल्याला या पोझिशनला यायचं. Just release. आता इथे पूर्ण हाताला या पोझिशनला लॉक करायचं आणि इथे पूर्ण बॉडीला जस्ट मी पाठीमागे जाऊन दाखवते, या पोझिशनला होल्ड करायचं. पूर्ण पायाच्या पंजांवरती तुम्ही येऊ शकता आणि इथे पूर्ण सिलिंगकडे नजर ठेवायची आणि जस्ट 20 काउंट, 30 काउंट किंवा 40 काउंट, तुम्ही इतकं काउंट करून तुम्ही याच पोझिशनला बसायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलीज. बस. त्याच्यानंतर आपल्याला इतकी चांगली आणि शांत झोप लागणार आहे. ॲटोमॅटिक आपला फॅट कमी होणार आहे, ॲटोमॅटिक आपला पोटाचा घेर कमी होणार आहे आणि फ्रेश ॲक्टिव्ह आपण खूप जास्त होणार आहे, आपला स्टॅमिना ॲटोमॅटिक वाढेल. तर तुम्ही ह्या गोष्टी करायच्याच आहेत. हा व्हिडिओ खूप जास्त कामाचा आहे, ज्यांना वेळ नाही आहे त्यांच्यासाठी पण आणि ज्यांना वेळ आहे त्यांच्यासाठी पण. मला तरी वाटतं प्रत्येकाने या स्टेप रात्री झोपताना करायलाच पाहिजे. तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करायला विसरू नका. आजूबाजूला स्क्रीनवरती नंबर दिसत असेल तो नोट करा. जर तुम्हाला आवश्यकता आहे वजन कमी करण्याची तरी देखील तुमच्याकडे होत नाही, तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लासेस जॉईन करू शकता. 1.5 तासाचं सेक्शन असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला डेली वर्कआउट भेटतं डेली आणि जस्ट एका महिन्याचा डाएट प्लॅन असतो. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला आवश्यकता आहे. तुम्हाला थायरॉइड आहे, तुम्हाला काय दुसरे हेल्थ इश्यू आहेत ते पण तुमचे सॉल्व्ह होतात जस्ट योगाने. तुम्ही मला कॉल करू शकता आणि क्लासेसमध्ये जॉईन करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.